आज माझी नुसतं दिवसभर रडापडी सुरू होती. का तर मला काल यांनी कार शिकवायला नेलं नाही.
हॅलो.
फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? कालपासून माझं मन खूप अस्वस्थ होतं. का तर मला यांनी गाडी शिकवायला नेलं नव्हतं. माझी इच्छा होती कार शिकण्याची.
अगोदर
तर मला हो बोलले आणि नंतर काहीतरी वेगळंच घडलं.
माझा
माझा दुसरा पण दिवस खूपच घाण गेला. त्यामध्ये संकू पण एवढा त्रास देत होता ना खूपच, त्यामुळे मी इतकी रडले ना सकाळी. खूप जे आहे ते मला असं डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं वाटत होतं. पण नाही, मला असं वाटतंय की याच्यामध्ये माझी चुकी आहे. का तर मी पण एखाद्याकडून एक्सपेक्टेशन ठेवतो आणि ते जर पूर्ण नाही झालं तर त्याचा आपल्यालाच त्रास होतो.
आप
आणि ही गोष्ट जी आहे ती मला रिअलाईज झालेली आहे की कोणाकडून एक्सपेक्टेशन ठेवायचं नाही, कारण की आपलं एक्सपेक्टेशन पूर्ण नाही झालं तर आपल्या मनाला जो त्रास होतो, शारीरिक पण आणि मानसिक पण.
तो
त्यामुळे ठरवलेलं आहे की एक्सपेक्टेशन ही गोष्ट मला ठेवायचीच नाही.
तर संध्याकाळी
संध्याकाळी जरा मुलांसोबत खेळलो आणि थोडासा माझा मूड ठीक झाला होता. तेवढ्यामध्ये हे असे काही बोलले की बस माझं मन एकदम अस्वस्थ झालं. असो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय. लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू.